नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Islampur विधानसभा मतदारसंघाच्या अकार्यक्षम लोकप्रतिनिधीमुळे गेल्या पस्तीस वर्षात मतदारसंघाचा विकास खुंटलाय. आता आम्ही भाजपा व महायुती सरकारच्या माध्यमातून मतदारसंघाचा विकास साधत असताना विरोधक आम्ही मंजूर करून आणलेल्या कामाचे श्रेय लाटत आहेत. त्यांनी स्वतः कामे मंजूर करून आणून श्रेय लाटावे असा सल्ला भाजपाचे तालुकाध्यक्ष निवास पाटील व सरचिटणीस संदीप सावंत यांनी पत्रकार परिषदेत आमदार जयंत पाटील यांना दिला. निवास पाटील म्हणाले, भाजपा व महायुती केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात विविध विकास कामे होत आहेत. तुंग गावात असणारे मारुती मंदिर हे पुरातन काळातील असून या तीर्थक्षेत्रास हजारो भाविक भेट देत असतात. गेल्या अनेक वर्षापासून या मंदिर परिसराचा विकास व सुशोभीकरण झालेलं नाहीये. या कामी निधी मिळावा म्हणून अनेक वर्षे विद्यमान आमदार जयंत पाटील यांच्याकडे येथील नागरिक मागणी करत होते, परंतु त्यांनी या मागणीकडे कायम जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. शेवटी नागरिकांनी भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांची भेट घेऊन मंदिर सुशोभीकरण कामास निधी मंजूर करून आणून देण्याची मागणी केली. दादांनी तात्काळ दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्याकडे तीर्थक्षेत्र ब वर्ग अंतर्गत तुंग येथील श्री हनुमान मंदिर परिसरातील काँक्रिटीकरण, पेव्हिंग ब्लॉक बसवणे, गटार व परिसर सुशोभीकरणासाठी पाच कोटी निधीची मागणी केली होती. नामदार खाडे यांनी याबाबत दखल घेऊन दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पर्यटन, ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे निधीबाबत पाठपुरावा केला होता. त्यानंतर नामदार खाडे यांनी SANGLI जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल यांच्यामार्फत ग्रामविकास व पंचायत राज विभाग मुंबई यांच्याकडे दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रस्ताव दाखल केला होता. त्यानंतर निशिकांत भोसले पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे व नामदार सुरेश खाडे यांच्या मार्गदर्शनातून नामदार गिरीश महाजन यांच्या प्रयत्नातून श्री हनुमान मंदिर सुशोभीकरणासाठी चार कोटी नव्याण्णव लाखाचा निधी मंजूर झालाय. परंतु आम्ही मंजूर करून आणलेल्या कामाचे श्रेय आमदार जयंत पाटील घेत आहेत. त्यांनी तसे न करता स्वतः कामे मंजूर करून आणून त्याचे श्रेय लाटावे.
आत्तापर्यंत गावात कमीत कमी अकरा कोटीचा सहा कोटी नऊ नव्वद लाख रुपये अंतर्गत रस्त्यासाठी, साठ लाख रुपये पाणंद रस्त्यासाठी, तसेच प्रधा ग्राम मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतनं तीन कोटी ब्याऐंशी लाख आणि आत्ताचे हे सहा कोटी पाच कोटी असं मिळून टोटल अकरा कोटीचा निधी आल्यामुळं पुढं इलेक्शन आहेत, आपलं काहीच प्रभाव निभाव लागणार नाही ह्या हेतूनं त्यांचा केविलवाणा प्रयत्न चालू आहे की हे सगळं मीच केलं आहे. गाव करील ते राव करील काय किंवा माझ्याच कोंबड्यानं गाव उठलं पाहिजे अशी त्यांची मानसिकता दिसते. तरी आम्ही याचा निषेध करत असून ह्यासाठी कुठेही जाऊन मग संघर्ष करायला लागला तर त्याची तयारी आम्ही ठेवलेली आहे.
संदीप सावंत म्हणाले, इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाच्या अकार्यक्षम लोकप्रतिनिधीमुळे गेल्या पस्तीस वर्षात मतदारसंघाचा विकास खुंटलाय. परंतु आता आमचे नेते निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या प्रयत्नातून मतदारसंघाचा कायापालट होत आहे. दादांच्या प्रयत्नातून पाणंद रस्ते, गटारी, पाणी योजना, गावातील अंतर्गत रस्ते, मंदिरे सुशोभीकरण यासह आदी कामांसाठी आजपर्यंत कोट्यवधी रुपयांचा निधी आलाय. त्या निधीतून अनेक कामे पूर्ण झाली असून अनेक कामे पूर्णत्वाच्या मार्गावर आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत विरोधकांना पराभव दिसू लागल्याने ते आम्ही मंजूर करून आणलेल्या कामाचे श्रेय लाटत आहेत.
आत्तापर्यंत गावात कमीत कमी अकरा कोटीचा सहा कोटी नऊ नव्वद लाख रुपये अंतर्गत रस्त्यासाठी, साठ लाख रुपये पाणंद रस्त्यासाठी, तसेच प्रधा ग्राम मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतनं तीन कोटी ब्याऐंशी लाख आणि आत्ताचे हे सहा कोटी पाच कोटी असं मिळून टोटल अकरा कोटीचा निधी आल्यामुळं पुढं इलेक्शन आहेत, आपलं काहीच प्रभाव निभाव लागणार नाही. ह्या हेतूनं त्यांचा केविलवाणा प्रयत्न चालू आहे की हे सगळं मीच केलं आहे, गाव करील ते राव करील काय किंवा माझ्याच कोंबड्यानं गाव उठलं पाहिजे अशी त्यांची मानसिकता दिसते. तरी आम्ही याचा निषेध करत असून यासाठी कुठेही जाऊन मग संघर्ष करायला लागला तर त्याची तयारी आम्ही ठेवलेली आहे.
भाविकांचे श्रद्धास्थान असलेले तुंग गावातील श्री हनुमान देवस्थान या देवस्थानला ब वर्गातून SANGLI जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष आदरणीय निशिकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून व SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून या राज्याचे पर्यटन मंत्री आदरणीय गिरीशभाऊ खाडे यांनी जवळजवळ चार जवळजवळ पाच कोटीचा निधी मंजूर केल्याबद्दल मी पहिल्यांदा आदरणीय निशिकांतदादांचे व पालकमंत्री तसेच या राज्याचे पर्यटन मंत्री यांचं मी जाहीर आभार मानतो. आणि ह्या गावाला ज्या गाव त्या गावाला जास्तीत जास्त निधी देऊन त्या असणाऱ्या लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या हनुमान मंदिरास जो नि भरघोस निधी दिला त्याबद्दल मी वाळवा तालुका भारतीय जनता पार्टी तसेच तुंग गावाच्या वतीनं मी या सगळ्यांना धन्यवाद देतो.
यावेळी शहर अध्यक्ष अशोकराव खोत, ओबीसी सेलचे तालुकाध्यक्ष मधुकर हुबाले, निशिकांत दादा युथ फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील, निशिकांत दादा स्पोर्ट्स फाउंडेशनचे अध्यक्ष अजित पाटील, तालुका उपाध्यक्ष प्राध्यापक दत्तात्रय पाटील, गजानन पाटील, सरचिटणीस यदुराज थोरात, वाहिद मुजावर, प्रमोद डांगे, प्रवीण परीट, विश्वजित पाटील यांच्यासह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Islampur.